कांदा लसूण मसाला. तर हे बघा आता मस्त आपली सोयाबीनची मंचुरियन तर तयार झालेले आहे. मस्त सुगंध तर सुटलेलेच आहे. तर आपण इकडं प्लेटमध्ये घेऊया. मस्त लागतं चवीला. हो.
आता ढिल्लं पडाय नाही. हा मस्त झाले. हा
आई, छान झालंय.
छान झाले.
हो.
खावा.
ग्रामीण खाद्य संस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, आज आपल्याकडं असणार आहे मस्तपैकी हाय प्रोटीनयुक्त अशा पद्धतीचा एक पदार्थ असणार आहे. कारभार नाही काय सांग की समजा नाही.
हो, तर आज आपण आहे ना सोयाबीन पासून मस्त मंचुरियन बनवणार आहे.
हा मंडळी, आतापर्यंत तुम्ही मंचुरियनचा प्रकार नाही, कोबी मंचुरियन गोबी मंचुरियन असला ऐकला असेल, पण आज तुमच्यासमोर जरा वेगळी मंचुरियन आहे. हे बघा की इकडं छान सोयाबीन भिजवून घेतलेलं आहे आणि या सोयाबीनचं का नाही अशी मंचुरियन होत्या, सोया मंचुरियन. तुम्ही आता बघाच काय रेसिपी असत्या ते, आता शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्यावर नक्की समजेल.
होय,
बघा चला करूयात सुरुवात आजच्या या रेसिपीला.
तर आज आपण बनवणार आहोत सोयाबीन पासून आहे ना मस्त मंचुरियन बनवणार आहोत. तर ते मंचुरियन बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते आपण आता पाहूयात. हे बघा आता आपण इकडे सोयाबीन आहे ना पाण्यात घातलेले आहे आणि पूर्ण असं मौसूद सुद्धा आहे ना आता हे मऊ झालेले आहे. आणि इकडे बघू शकताय हे मंचुरियन बनवायला काही जास्त वेळ लागत नाही, पण आहे ना भाज्या जास्त लागतो, त्यामुळे इकडे बघा ढोबळी मिरची असं पातळ चिरून घेतलेले आहे, गाजर सुद्धा चिरून घेतलेले आहे आणि इकडे कोबी चिरून घेतलेले आहे, आलं लसूण बारीक करून घेतलेले आहे, कोथिंबीर आणि कांदा सुद्धा आहे ना आपण पातळ असं चिरून घेतलेले आहे. आणि याला आहे ना दही पण लागणार आहे आणि टोमॅटो केचप, सोया सॉस आणि रेड चिली सॉस आणि आपलं घरचं कांदा लसूण मसाला, हळद पावडर आणि इकडे 2 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे आणि इकडे 4 चमचा आहे ना मैदा घेतलेले आहे आणि इकडे मीठ घेतलेले आहे आणि आपल्याला तेल पण लागणार आहे. तर आता आपण इकडे आहे ना चांगलं असं मऊ झालेलं आहे सोयाबीन, तर आपल्याला पाण्यातलं काढून घ्यायचं आणि पूर्ण असं आहे ना पाण्यातलं सगळं असं नितळून काढायचं बघ ह्या पद्धतीनं. आणि इकडे मी सगळं हे ताटामध्ये हे काढून घेते आणि ताटामध्ये आपण आता घालूया. आपण इकडं कॉर्नफ्लॉवर आणि मैदा घेतला ते घालायचं आणि ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे हळद, एक अर्धा चमचाभर आपण हळद पावडर घालूया आणि कांदा लसूण मसाला आणि ह्यामध्येच घालायचं चवीपुरतं मीठ आणि ह्यामध्ये ना आपल्याला घालायचं आहे दही. आपण 2-3 चमचा दही घालूया आणि चांगलं असं आपण आहे ना सगळं एकजीव करून घेऊया. सगळीकडे लागायला पाहिजे हे सोयाबीनला पीठ आणि सगळं आपल्याला असं एकजीव करून आहे ना चांगलं असं सगळ्यामध्ये एकजीव करून घ्यायचं. हे बघा ह्या पद्धतीने मी सगळीकडे असं आहे ना हे दही घालून एकजीव करून घेते. बघा असं आपल्याला सगळं आहे ना असं एकजीव करून घ्यायचं. मग आता चांगलं असं आहे ना सोयाबीनला सगळीकडे पीठ वगैरे लागलेलेच आहे. दही आणि घातल्यामुळं ना आपल्याला पाणी घालायची पण गरज नाही, जरासुद्धा आपण ह्यामध्ये पाणी वापरले नाही. दही वगैरे घातल्यामुळं ना मस्त असं चांगलं असं सगळं एकजीव झालेले आहे. मग आता आपण या पद्धतीने सगळे एकजीव तर करून घेतलेलेच आहे. आणि इकडे आहे ना चूल पेटून आहे ना कढईमध्ये थोडंसं तेल घालून ठेवलेलेच आहे. तर गरम झाले की त्यामध्ये आहे ना आपल्याला सगळं सोयाबीन वगैरे त्यामध्ये घालायचं आहे. हे बघा आता तेल गरम झालेलेच आहे, तर आपण हे सगळं आहे ना तेलामध्ये घालूया. मग आता आपण सगळं आहे ना असं तेलामध्ये सोडायचं आणि चांगलं असं आपल्याला आहे ना एक 5 मिनिटं आहे ना असं परतून घ्यायचं आहे सगळं तेलामध्येच. कमी तेलामध्ये आहे ना चांगलं असं हे परतून घ्यायचं. हे बघा आता आपण चांगलं असं परतून घेतलेले आहे. बघू शकता तर सगळं आहे ना सुटसुटीत झालेले आहे, एकमेकाला जरा सुद्धा चिटकलं नाही काय नाही. असं आपण कमी तेलामध्ये परतून घेतलेले आहे, त्यामुळे मस्तच लागणार आहे. हे तळून पण घेऊ शकताय, पण जास्त तेल लागेल त्यामुळे मी तर थोडं तेलामध्ये आहे ना कमी तेलामध्ये चांगलं असं परतून घेतलेले आहे. तर आता आपण हे काढून घेऊया ताटामध्ये. आपलं घरचं कांदा लसूण मसाला वापरल्यामुळे ना रंग सुद्धा किती छान असं आलेले आहे. आणि कांदा लसूण मसाला इतर कोणताही मसाला लागला तर आहे ना आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती ऑर्डर करू शकताय, तुम्हाला पण घरपोचच मिळेल. आता ह्याच कढईमध्ये आपल्याला घालायचं आहे तेल. तर आपल्याला मंचुरियन तयार करायचं आहे, त्यासाठी इकडं तेल घालते. थोडंसं हे तेल आहे ना आपण गरम करून घेऊया. हे बघा आता तेल गरम झालेले आहे, तर आपण यामध्ये घालूया आलं लसूण आणि चांगलंच आहे ना लसणाचं वगैरे कच्चेपणा जाऊसपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आणि ह्यामध्ये घालायचं आहे आपल्याला कांदा, ढोबळी मिरची, कोबी, गाजर सगळंच आपल्याला घालायचं आणि चांगलं असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आपण भाज्या किती घालतो ना तेवढं मस्त मंचुरियन तयार होतंय आणि खायला पण चविष्ट लागतोय. आणि परतले की कमी कमी होतंय. आता दिसायला पण एवढं दिसतंय पण परतल्यावर आहे ना कमी होत जातंय.
हे बघा, आता सगळं आहे ना पालेभाज्या आहे ना चांगलं असं परतलेले आहे, कांदा, कोबी, गाजर वगैरे. तर आता आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे. आपण इकडे मसाला घेतला होता ना, मसाला आणि हळद पावडर आपण ह्यामध्ये घालूया. आता आपल्याला चांगलं असं सगळं एकजीव करून घ्यायचं. बघ आता सगळं एकजीव करून घेतलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया हे चटणी घालायचं आहे. हे रेड चिली सॉस आहे, सगळं घालूया. आणि टोमॅटो केचप हे पण सगळं घालते. आणि इकडे घेतलेले आहे सोया सॉस. आणि ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीपुरतं मीठ, बारीक चिरलेला कोथिंबीर. आणि चांगलं असं सगळं आपल्याला अजून एकदा एकजीव करून घ्यायचं. आता सगळं एकजीव करून घेतलेलं आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत. आपण इकडं सोयाबीन सगळं आपण चांगलं असं परतून घेतलं होतं ना ते घालायचं आहे. आणि मस्त आहे ना एकजीव करून घ्यायचं. सगळं असं खालीवर करून आहे ना चांगलं असं सगळं एकजीव व्हायला पाहिजे, त्या पद्धतीने आपल्याला सगळं एकजीव करून घ्यायचं. मग आता मस्त असं सगळं एकजीव करून घेतलेले आहे. एक 2 मिनिटाचं असं आहे ना चांगलं असं सगळं खालीवर आहे ना चांगलं असं म्हणजे सगळं एकजीव व्हायला पाहिजे, त्या पद्धतीने आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं. बघा मस्त आपण भाज्या वगैरे घातल्यामुळं ना दिसायला तर मस्त दिसतोय आणि खायला तर जबरदस्त लागणार आहे.
तर हे बघा आता मस्त आपली सोयाबीनची मंचुरियन तर तयार झालेले आहे. तर आता आपण हे खाली काढून घेऊया. मस्त सुगंध तर सुटलेलेच आहे. बघा आता मस्त तर तयार झालेलेच आहे. तर आपण इकडे प्लेटमध्ये घेऊया. दिसायला छान दिसतोय आणि खायला तर मस्त जबरदस्तच लागणार आहे. बघा आता आपण सगळं प्लेटमध्ये तर मंचुरियन घेतलेलंच आहे. तर आपण मंचुरियनवर खाण्यासाठी वरती आपण कोबी घेऊया. मस्त असं पातळ चिरून घेतलेलं आहे. मंचुरियन म्हटलं की आपल्याला वरती आहे ना कोबी पाहिजेच, मस्त लागतो चवीला. तर आपण सगळ्यांना आहे ना खायला देऊया. धर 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 धर, तर खावा सगळेजण.
चला मंडळी, सोया मंचुरियन तर तयार झालेला आहे. मस्तपैकी प्लेटमध्ये सगळ्यांना वाढलेलं बी आहे. वाढलं का समजा ना? आलं ना करा चालू आता.
हो
आता ढिल्लं पडाय नाही. आता काय आलं माहिती आहे का, ह्यांनी सगळे घेतले चमचं आणि मला दिलेत का एवढंच बारीक काटा दिल्यात. आता ह्यानं मी खाणार आहे बघा.
खावा आता.
हा मस्त झाले. हां जबरदस्त.
मुलांना कळते काय सोयाबीनचं आहे म्हणून? कोबी मंचुरियन वाटते ना?
आई, छान झालंय.
छान झाले.
हो.
खावा.
मस्त एकदम चविष्ट, वाटतच नाही सोयाबीनचं आहे.
होय.
काय दही घातलीस का?
होय.
लय भारी वाटलं.
होय.
टेस्ट तर छान झालेला आहे आणि एकदम प्रोटीनयुक्त अशा पद्धतीचं हे सोया मंचुरियन आहे. तुम्ही बी नक्की बनवा. आपल्या पोरांना आवर्जून हे खायला द्या. आपल्या घरी आपल्या पोरांना सुद्धा असं एक पदार्थ बनवून नक्की द्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करा, पदार्थ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा व्हिडिओला, व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. चला मंडळी, भेटूयात अशाच नवनवीन गावाकडच्या रेसिपीचं आपल्या गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर. धन्यवाद.
धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.